सिंगोरी गावामध्ये एका धक्कादायक घटनेत सख्ख्या भावानंच आपल्या मोठ्या भावाचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी आरोपीस अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अभिजित देवेंद्र ढोके, वयवर्ष एकोणवीस, राहणार सिंगोरी, तालुका पारशिवनी आणि मृतक अजिंक्य देवेंद्र ढोके, वयवर्ष एकवीस, राहणार सिंगोरी, तालुका पारशिवनी हे दोघे सख्खे भाऊ होते. वीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास घरी जेवण न बनवण्याच्या कारणावरून मृतक अजिंक्यनं आपल्या वडिलांना शिवीगाळ केली. याचा राग आरोपी अभिजितने मृतक अजिंक्यच्या कामाच्या ठिकाणी मौजा सिंगोरी येथील डब्ल्यू सी एल खदान येथे जाऊन त्याच्यावर हल्ला केलाय. वडिलांना शिव्या का दिल्या या कारणावरून आरोपी अभिजितनं जवळील लाकडी दांडक्यानं मृतक अजिंक्यच्या डोक्यावर आणि पाठीवर जोरदार प्रहार केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अजिंक्यला तातडीनं नागपूर येथील मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर हर्षल नंदू डोंगे, वयवर्ष तेवीस, व्यवसाय खासगी नोकरी, सिंगोरी डब्ल्यू सी एल खदान यांच्या तक्रारीवरून पारशिवनी पोलिसांनी आरोपी अभिजित ढोके याच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा नोंदवलाय. पोलिसांनी आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू केलाय. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.